त्रिमूर्ती पोळीभाजी केंद्र भारतातलं पहिलं पोळीभाजी केंद्र म्हणून याची ओळख आहे. जयश्री कानिटकर या महिलेनं डोंबिवलीमध्ये एकोणीसशे अठ्ठ्याहत्तरमध्ये हे पोळीभाजी केंद्र सुरू केलं आणि आज तागायत हे पोळीभाजी केंद्र डोंबिवलीमध्येच आहे. डोंबिवली पूर्व येथे ब्राह्मण सभा हॉलजवळ हे पोळीभाजी केंद्र आहे. गेल्या चाळीस वर्षांपासून या पोळीभाजी केंद्रातील जेवणाची चव आहे तशीच चविष्ट असल्याचं येथे येणारे ग्राहक सांगतात. ज्या काळात मराठी माणूस स्वतःच्या अस्तित्वासाठी संघर्ष करत होता, त्यावेळी एका महिलेनं व्यवसायात उतरणं म्हणजे फारच धाडसी निर्णय म्हणावा लागेल. आणि आज हे पोळीभाजी केंद्र चालवणारी त्यांची तिसरी पिढी आहे.
नमस्कार, मी धनंजय कानिटकर. अ, त्रिमूर्ती पोळीभाजी केंद्र असं आपल्या दुकानाचं नाव आहे. अ, हे दुकान टिळक रोड ब्राह्मण सभा या एरियामध्ये डोंबिवलीला फडके क्रॉस रोडच्या इकडे अ, हे दुकान आहे. विजयादशमी एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर साली या दुकानाची पहिली सुरुवात झाली. म्हणजे या कन्सेप्टची सुरुवात झाली असं म्हणूया आपण की माझ्या आजीनी जयश्री विश्वनाथ कानिटकर, आता तिचं वय ब्याऐंशी वर्ष आहे, म्हणजे आता माझी तिसरी पिढी आहे, आम्ही हे रन करतोय. तर या केंद्राची सुरुवात होण्यामागचं कारण असं होतं की त्यावेळी माझे आजी आजोबा मफतलालमध्ये होते आणि मफतलाल म्हणजे शेवटाच्या मार्गावरती होतं साधारण. पुढे काय करावं ही यातनं पुढे कसं अ, काय करावं ही त्याच्यामागे एक अ, म्हणूया आपण की सुरुवात होण्यामागे हे कारण होतं की आता पुढे काय करायचं या ह्याच्यातनं त्या सगळ्याची सुरुवात झाली. आणि मग आजोबांना आणि आजीला असा एक थॉट आला डोक्यात की आता मुंबई त्यावेळी वाढत होती अतिशय मोठ्या प्रमाणामध्ये, बाहेरनं लोक येत होती किंवा काही धंद्यासाठी कोणी कामासाठी येत होते, तर त्यांना घरगुती जेवण आणि असं आपण जर का पुरवलं तर यातनं काही पुढे त्याची सुरुवात होईल का किंवा लोकांची ही काळाची गरज बनणार आहे वाढत्या मुंबईची, त्या हिशोबाने ह्या सगळ्याची सुरुवात झाली आणि अशा पद्धतीने रोजचं घरगुती जेवण लोकांना मिळत गेलं.
माझं नाव स्वप्नाली चंद्रकांत दुर्गवली.
किती वर्ष झाली तुम्हाला इथे काम करून?
चार वर्ष झाली.
आता आजचा मेन्यू काय आहे?
आजचा मेनू.
फ्लॉवर बटाटा रस्सा आहे, वाटाणा उसळ आहे, गवार बटाटा आहे, तोंडली कचरी आहे, लाल माठ बटाटा आहे, बटाटा सुकी आहे, शेवभाजी आहे आणि पनीर मसाला आहे. राईसमध्ये पुलाव आहे, व्हेज पुलाव, साधा राईस आहे, क डाळ आहे, कढी आहे आणि गोडामध्ये शिरा आहे, गुलाबजामुन आहे, गाजर हलवा आहे, दुधी हलवा आहे, श्रीखंड, आम्रखंड.
आणि फरसाणमध्ये सुरळीची वडी आहे, अळूवडी आहे आणि कोथिंबीर वडी.
ही कशा कशाची भाजी?
हो, आलू पराठा आहे, मेथी पराठा आहे, ज्वारी भाकरी आहे, तांदूळ भाकरी.
रिफाईंड ऑइल असतं, त्याच्यानंतर पामतेल वगैरे, डालडा असं कुठेही यूज केलं जात नाही. म्हणजे रिफाईंड तेल, साजूक तूप या सगळ्या ह्याच्यामधनं हे पदार्थ बनतात. आणि सोडा वगैरे असं कुठेही नसतं. आपण घरी बनवतो त्या पद्धतीने. म्हणजे पोळ्यांचे प्रकार, पोळी, भाकऱ्या, परोठे वगैरे हे सगळे रोज असतात. भाज्यांमध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या भाज्या असतात, साधारण दहा ते बारा भाज्या असतात रोज. आणि राईसचे प्रकार असतात, वरण, कढी वगैरे. रोजच्या जेवणात जे आपल्याला लागतं ते सगळं रोज अवेलेबल असतं. अगदी सकाळ संध्याकाळ वेगवेगळं बनलेलं असतं, म्हणजे सकाळचं वेगळं असतं, संध्याकाळचं वेगळं असतं.
आणि जर का असं पुरणपोळी किंवा मोदक हे
स्वीट्स असतात ना, स्वीट्स असतात भरपूर प्रकारचे. त्यात गुलाबजाम, श्रीखंड, आम्रखंड, दुधी हलवा, पुरणपोळी हे सगळे पाच सहा, शिरा असतो सकाळी, असे सहा पाच सहा प्रकारचे स्वीट्स रोज अवेलेबल असतात.
माझं नाव संजीव वजांकुश. मी या मी या त्रिमूर्ती पोळीभाजीमध्ये क जवळजवळ पंधरा वर्षापासून आम्ही रेग्युलर याच्यातनं घरी जेवण घेऊन जातो. जेवण सुंदर आहे, चांगलं आहे, चविष्ट आहे.
लोकल एटीनसाठी मयुरी सर्जेराव, मुंबई.